CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सत्यवानाच्या दीर्घायुष्यासाठी सावित्रीची लगबग, वटपौर्णिमा व्रत उत्साहात संपन्न. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी, उत्तम आरोग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात व उपवास करतात. शहरात देखील आज विविध भागांमध्ये वटपौर्णिमेसाठी महिलांची लगबग दिसून आली. CCN news team, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.